महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पक्षांतर सुरू झालं असून शिवसेनेमध्ये चक्क गुजरातच्या नगरसेवकाचा पक्षप्रवेश झालाय. भाजपचे Ashok Pawar हे 18 वर्षांपासून बडोदा महानगरपालिकेत नगरसेवक आहेत. मात्र आता त्यांनी चक्क शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय. मुंबईमध्ये मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शेकडो भाजपच्या कार्यकर्त्यांसोबत Ashok Pawar यांनी सेनेचा झेंडा हाती घेतला. बडोद्यामध्ये 5 लाख मराठी भाषिक आहेत. शिवसेनेला बडोद्यात मोठी संधी असल्याचं सांगत आपण तिथे शिवसेनेची पक्ष बांधणी करणार असल्याचं अशोक पवारांनी म्हटलंय.
हिंदुत्वाची सेना म्हणजे एकच आहे शिवसेना, ते हिंदुत्वावर काम करून बाळासाहेबांपासून ते उद्धव साहेब ठाकरे साहेबांना आणि हिंदुत्वाच्या यांनी आणि गुजरातमध्ये डेव्हलपमेंट करण्यासाठी आणि एक आमचे राऊत साहेब आहेत, आमचे कळंबे साहेब आहेत, त्यांच्या यांनी आम्ही त्यात जोडवलेलो आहे आणि शक्यतो जितके प्रयत्न होईल तेवढा प्रयत्न करून गुजरातमध्ये शिवसेनेचा आम्ही हे वाढवणार आहे.
गुजरातमध्ये जर राहून तुम्ही शिवसेनेत पक्षप्रवेश करणार असाल तर पुढे त्रास होईल.
तुम्हाला माहीत असेल की शिवसेनेचा सिम्बॉल काय आहे, तो एवढा सिम्बॉल खतरनाक आहे, मग ते त्यासमोर तो कुठलाही असा शेर नाही का तो शेर बनू शकेल.